डिव्हाइस मला मिळालेलं आहे, तर माझ्या घरात खरोखर गंगाच पावन झालेली आहे. कारण मला त्याचे जे डेमो, त्याचा जो रिझल्ट आला तो अप्रतिम आलेला आहे. माझा जो कोलेस्ट्रॉल होता तो 342 होता. माझं 2021ला एकदा हार्टचं ऑपरेशन झालं आणि त्यानंतर 2024, ऑगस्ट 2024ला माझं परत एकदा हार्टचं ऑपरेशन झालं. त्याच्यानंतर मी 5-6 दिवसातच डेमो हे डिव्हाइस घेतलं आणि त्याच्यानंतर मी माझा कोलेस्ट्रॉल 342 होता, तो आत्ता माझा कोलेस्ट्रॉल 130.6 झालेला आहे. 189 माझा शुगर होती, ती आता 105 आहे शुगर माझी. म्हणजे कोलेस्ट्रॉलची गोळी आणि शुगरचं जे काही इन्सुलेशन वगैरे गोळी चालू होत्या त्या सगळ्या बंद झालेल्या आहेत. आणि माझा जो ब्लड प्रेशर होता तो 160 होता, तो आत्ता माझा नॉर्मल लेवलला म्हणजे 65 ते 110 आहे. माझा कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम 100% सॉल्व्ह झाला आहे, प्रोस्टेट ग्रंथीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. आणि माझं वय आता 36, 56 आहे, तर मला आत्ता वाटते माझं वय 45 आहे. इतकी ताकद माझ्या बॉडीमध्ये आहे. आणि खरोखरच मी ॲक्च्युली कंटिन्युअस दिवसभरात एक 2-3 तास झोपत होतो, आता एक मिनिट सुद्धा झोपत नाही, एवढे एनर्जेटिक वाटायला लागलं. ते पाण्यानं खरोखर माझ्या जीवनामध्ये इतका बदल केलेला आहे की मला असं वाटतं की ही जी न्यूज आहे ती लाखो लोकांना मला सांगावीशी वाटते आणि लाखो लोकांना याबद्दल न्यूज द्यावी आणि त्यांची फॅमिली सिक्युरिटी करावी, सिक्युरिटी करावं अशी माझी मनापासून इच्छा.